खोपोलीच्या सुवर्णा संतोष कंगळे मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते उत्कृष्ट लघुउद्योजक पुरस्काराने सन्मानित. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. रायगड जिल्ह्यातील लघुउद्योग क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याने सहारा रुफिंग टेक्नो सोल्युशनच्या संचालक सुवर्णा संतोष कंगळे यांना राज्य शासनाकडून रायगड जिल्ह्यातील उत्कृष्ट लघुउद्योजक या प्रथम क्रमांकाच्या पुरस्काराने महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून अलिबाग येथे झालेल्या कार्यक्रमात गौरवण्यात आले आहे. हा पुरस्कार मिळाल्याने आनंद झाल्याची प्रतिक्रिया रुफिंग टेक्नो सोल्युशनच्या संतोष कंगळे यांनी दिली आहे. ही कंपनी शून्यातून उभी केली असून प्रचंड कष्ट घेतले आहेत. हा पुरस्कार घेताना शासनाचे सर्व नियम आणि अटी पूर्ण केल्याची माहिती संतोष कंगळे यांनी दिली आहे. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते सन्मानित करताना जिल्हाधिकारी किशन जावळे, जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक गु श हरल्या यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते.
मला भरपूर आनंद झाला मनापासून, कारण ही कंपनी मी खूप झिरोमधून निर्माण केली आणि त्यासाठी खूप कष्ट लागले. आणि हा पुरस्कार घेण्यासाठी गव्हर्नमेंटचे जे शासकीय नियम आहेत, त्यांचे जे अटी आहेत, त्यांचे जे स्क्रुटनी आहे, त्या सर्व पात्र होऊन आम्हाला हा पुरस्कार भेटलेला आहे. मी ही कंपनी 2000 साली चालू केली आहे. 5 कामगारापासून ही कंपनीला सुरुवात केली होती. 25,000च्या भांडवलापासून मी आज कमी 10 कोटीचं माझं वार्षिक उलाढाल आहे. कामगार हीच माझी सर्वात मोठी संपत्ती आहे, त्यामुळे मी ह्या स्थानावर आहे. आणि कुठलेही गव्हर्नमेंटचे टॅक्सेस आहेत, PF आहे, ESIC आहे, वर्करचे बोनस आहेत, वेलफेअर आहे, PT आहे, हे आम्ही वेळेच्या पहिले 2 दिवस भरतो. त्यामुळे गव्हर्नमेंटकडून आम्हाला खूप काही त्याचा बेनिफिट भेटला. त्यामुळे आम्हाला हा पुरस्कार मिळण्यासाठी पात्र ठरलो आहोत. मी 5 माणसापासून कंपनी चालू केली होती. आज माझे 150 ते 200 कामगार वर्षभर कंटिन्यू काम करते. तरुणांना मला हा संदेश द्यायचा आहे की कष्ट प्रामाणिक 100% प्रामाणिक कष्ट केल्यानंतर कुठलंच नथिंग is impossible आहे, कुठलंच अशक्य नाही. त्यामुळे 100% फक्त फोकस आपला प्रामाणिक मेहनतीवर पाहिजे. प्रामाणिक मेहनत ही तुम्हाला कुठल्या शिखरावर घेऊन जाईल हे तुम्हाला कधीच सांगू शकत नाही. फक्त आपल्या कष्टावर विश्वास पाहिजे. आणि शासकीय नियमाला, शासकीय अटीला तुम्ही जर धरून चालला तर तुम्हाला पुढे जाण्यासाठी कुणीच पाठीमागं हे करणार नाही, कुणीच विरोध करू शकत नाही. तुमच्या फक्त कष्टाची सत्यता पाहिजे. ही कंपनी माझ्या मिसेसच्या नावाने प्रोप्रायटरशिपमध्ये आहे, पण ह्याचं सर्व काम मीच पाहतो. आणि ह्या यशामागं माझ्या पत्नीचा पण खूप मोठा सिंहाचा वाटा आहे.
ज्या ठिकाणी मला काम करण्याची एक संधी भेटली ती पूर्ण कंपनी मल्टीनॅशनल आहे, जसं टाटा स्टील, उत्तम स्टील, JSW, L&T, मॅक्सियन व्हील्स पुणे, हे सर्व कंपन्या नामांकित आणि वर्ल्ड वाईड आहेत. त्यांच्याकडे काम करणं हे कोणाची पात्रता नाही. ही पात्रता पात्र होण्यासाठी त्यांचे क्रायटेरिया पूर्ण करूनच वेंडर रजिस्ट्रेशन होतं, त्यानंतर काम भेटतं. आज हे सर्व जे माझ्याकडे 8 ते 10 टॉप 10 कंपनी आहेत, ती एवढे सॅटिस्फाईड आहेत की सर्व्हिस ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. त्यांना सर्व्हिस वेळेत दिल्यामुळं कामाची क्वालिटी, उच्च क्वालिटीचे कामगार आणि स्वभावातील नम्रता, ह्यामुळं आमच्या शिखराचं मेन गुपित हे आहे. आणि 100% मेहनत करणे तयार असल्यानं तुम्हाला कोणीच रोखू शकत नाही. आज माझ्याकडे जे कामगार 20 वर्षापासून काम करत आहेत, त्या एवढ्या दिवस टिकण्याचं कारण काय आहे? त्यांच्या प्रत्येक सुखदुःखात, त्यांच्या मुलाचं शिक्षण असो, लग्न असतील, वह्या पुस्तकं असतील, गणवेश असतील, त्यांचं सुख दुःख, सुख दुःख ते माझं सुख मी मानतो. त्यामुळे त्यांना जाताना डोळ्यात अश्रू येते, कारण कामगार हीच माझी सगळ्यात मोठी संपत्ती आहे आणि ती मिळवलेली आहे. त्यामुळे मला काम करण्यासाठी असं कुठल्या गोष्टीची अशी भीती वाटत नाही की मी कसं करणार, कारण ती टीम माझी एवढी चांगली आहे की माझ्यासाठी 12 वाजता जर त्यांना मी कॉल केला तर 2 मिनिटात कामावर येण्यासाठी तयार असतात आणि त्यांना पूर्ण ट्रीटमेंट गव्हर्नमेंटपेक्षा मी चांगलं देतो.
पुरस्कार.
आज जे मला पुरस्कार मिळाला आहे ह्यात पूर्ण श्रेय माझ्या टीमचं आणि माझ्या कामगाराचं आहे. कामगार ही देवापेक्षा मोठा असतो, पण लोकांना समजत नाही. नवीन रोजगार एक मिनिट.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.